maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरीमधील भारतनगर येथे नागरिकांच्या घरासमोर 2 महिन्यापासून घाण पाणी साठलेलं आहे. अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा हे पाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून काढण्यात आलेलं नाही. अधिकारी येतात, बघतात आणि जातात. पिंपरी चिंचवड महानगरपालिका याविषयी जनजागृती करत असताना पाणी साचवू नका, एक दिवस कोरडं पाळा असं सांगत असते. मात्र भारतनगर येथे 2 महिन्यापासून गटारीचं पाणी दारासमोर आल्याने येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. या भारतनगर परिसरामध्ये लहान मुलांची संख्या जास्त आहे आणि त्यांच्या देखील आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे.
चिंचवड शहरामध्ये आपण जर बघितलं तर सध्या स्मार्ट सिटी ज्याला आपण म्हणतो आणि याच स्मार्ट सिटीच्या अंतर्गत असलेल्या भारत मातानगर, भारतनगर या ठिकाणी आपण आहोत. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर अक्षरशः लोकांच्या घरामध्ये गटरीचं पाणी शिरलेलं पाहायला मिळते. आणि आपण एक वरिष्ठ अधिकारी यांच्याशी संपर्क केले असता हे काम जे आहे ते आरोग्याचे नसून स्थापत्याचे काम असल्याचे त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. यापूर्वी कधी आले होते का? पालिकेचे अधिकारी कोणी आले होते का?
येतात का, वरवरचे गटारा काढतात आणि निघून जातात. दादा ही तुलचं काढ रे, हे गाळ काढ रे, माणसं हे करायला आलेत, ते बिलकुल ऐकत नाही त्यांना. नुसतं वरवरचं काढून जातात. मग आम्ही राहायचं का नाही राहायचं ते तरी सांगा. आम्ही फुटपायरीला झोपतो. मग घरात ना संडासा बांधून दिल्यात, संडासातून पाणी चाललंय आमच्या घरामध्ये.
संडास बाहेर बांधले का घरात बांधले?
घरात संडास, सगळ्यांच्या घरामध्ये संडास आहे, कोणाचं बाहेर संडास नाही.
सगळ्यांच्या घरात, तुम्ही राहायला कुठं?
सगळ्यांच्या घरामध्ये संडास आहे.
हे काय इथंच आहे.
काय नाव तुमचं?
संगीता अडवाणी.
काय झालं तुमच्या घरामध्ये नेमकी?
हे काय पाणी तुंबले दारात, कसं जायचं घरामध्ये काय?
आता पाणी आलं, पाणी भरलं का तुम्ही?
नाही पाणी
पाण्यात काय आहे का त्याच्यात?
काय नाही, काय नाही.
काय नाही.
आपण जर बघितलं तर हे भारतनगर आहे आणि या भारतनगरमध्ये जे छोटे छोटे मुलं जे आहेत ते हे खेळत असतात आणि या
डेंगू डेंगू बिंगू सगळं व्हायला लागलं इथं, सगळे मच्छर बिच्छर.
आपण जर बघितलं तर सध्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये डेंग्यू मलेरियाची साथ आहे आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी हे असं घराच्या समोर सांडलेलं पाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि याकडे महानगरपालिकेचं दुर्लक्ष असल्याचं आपल्याला या देखील या ठिकाणी पाहायला मिळतं. काही मुलं जे आहेत, काय कधीपासून पाणी
महिना 1-2 महिने झाले तिथंच आहे पाणी, तसं घाण गटार.
1-2 महिने होते का? ओके. आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे पाणी जे आहे, हे पाणी त्यानंतर यांच्या दारामध्ये घरामध्ये घुसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि इकडे पिंपरी चिंचवडमध्ये त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर महानगरपालिका डेंग्यू मलेरिया रोखण्यासाठी प्रयत्न करत असते. मात्र हे भारतनगर जे आहे त्या ठिकाणी आपण जर समोर बघितलं तर आपण बघू शकताय की कशा प्रकारे जे आहे ते पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्याचप्रमाणे जे डेंग्यू मलेरियाची साथ असताना महानगरपालिकेने काहीतरी उपाययोजना करायला पाहिजेत. मात्र भारतनगर जे आहे त्या ठिकाणी गटरेचं पाणी लोकांच्या घरात शिरलेलं असताना देखील या भारतनगरकडे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं दुर्लक्ष असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळतं. जे आहे ते 2 महिन्यापासून जे आहे ते पाणी, घाण पाणी जे आहे ते नागरिकांच्या घरासमोर साठलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपण काही नागरिकांशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, एकंदरीत किती महिन्यापासून हे पाणी आहे आणि काय मागणी असेल आपली?
1.5 महिना झाला आहे, अशीच घाण आहे. आमचे लहान लहान लेकरं बाळ आहेत. एक ते ह्याला डेंगू चावून ते एक आमचे दोन इथले पेशंट पडलेत हॉस्पिटलमध्ये, ICUमध्ये.
काय मागणी काय असेल तुमची आयुक्ताकडे, काय मागणी असेल?
आमची मागणी कसं आहे की ही स्वच्छ राहावं आणि पाणी पार पुलाखाली जावं. लेकरं बाळं आमची लहान लहान आहे ती, ह्याचं काय करते करायचं करते ह्याचं तुम्ही करून टाका ना, टाका ही करून नीटनीटकं. आज 6 महिने झालं का नाही इथं.
मागणी काय आहे? मागणी सांगा तुमची.
मागणी काय सांगा?
अधिकारी जे आहेत,
मागणी काही नाही आहे, फक्त हे स्वच्छता झाली पाहिजे. हा, दुसरं काही नाही, कारण नाही का खूप सारे डायरेक्ट घरी बसलं पाहिजे. इथला जो अधिकारी आहे ना त्याला सस्पेंड करण्यात.
जो अधिकारी आहे त्यांनी त्याला घरी बसावं अशी मागणी देखील येथील नागरिक आयुक्ताकडे करीत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.